गेले पंधरा दिवसांपासून पुण्यातील ऐतिहासिक अशा शेख हिराचंद नेमचंद दिगंबर जैन बोर्डिंग हाऊसच्या म्हणजेच एच एन डी जैन बोर्डिंगच्या साडेतीन एकर जागेच्या विक्रीवरून जे काय आहे ते भडकलेल्या वादावरती अखेर पडदा पडण्याची वाट पाहत असतानाच गोखले बिल्डरनं व्यवहार रद्द करण्याची घोषणा केली आहे. ही पुण्यातील घटना. मात्र ही जागा अद्याप बिल्डर्सच्या नावावर असल्यानं आणि बोर्डिंग पूर्ववत न झाल्यानं jain समुदाय, शिवसेना नेते RavindraDhangekar आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे नेते माजी खासदार RajuShetti यांच्या लढ्याला पूर्ण यश मिळालेलं नाहीये. मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी jain समाजाला कोणताही अन्याय होणार नाही असं आश्वासन दिलेलं असलं तरी देखील महाविकास आघाडीनं म्हणजेच एम व्ही एनं त्यांच्यावरती आणि केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या MurlidharMohol यांच्यावरती या घोटाळ्यात थेटपणे सहभाग असल्याचा गंभीर स्वरूपाचा आरोप देखील केला आहे. पुण्याच्या शिवाजीनगर परिसरातील ही Jain Boarding ही गेल्या साठ वर्षांपासून अधिक काळ असलेली ही Jain Boarding ही इथे शैक्षणिक संस्था आहेत, मंदिर आहे आणि अनेक सुविधा देखील आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून शिक्षणासाठी येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हे एक माहेरघर म्हणून देखील बोर्डिंग ओळखली जाते. इथे दोनशेपेक्षा अधिक विद्यार्थी राहत असतात आणि एक जुने jain मंदिर येथे असल्यानं गेल्या साठ ते पासष्ट वर्षांपासून भाविक येथे दर्शनासाठी हजेरी लावत असतात. ही साडेतीन एकराची मालमत्ता एच एन डी म्हणजेच हिंदू jain धर्मीय नवयुवक संघ या ट्रस्टच्या मालकीची आहे, जी धर्मदाय संस्था म्हणून देखील चालवली जाते. वादाची सुरुवात झाली आहे ती कशी, तर ट्रस्टच्या विश्वस्तांनी म्हणजेच ट्रस्टींनी ही जागा गोखले बिल्डरला म्हणजेच प्रोप्रायटरी विशाल गोखले यांना दोनशे तीस कोटी रुपयांना विकण्याचा बेकायदेशीर निर्णय घेतल्यानं हा निर्णय वाढ निर्णय झाला आणि हा वाद वाढला. निर्णयानंतर jain समुदायाच्या भावना दुखवणारा आणि कायद्याच्या चौकटीबाहेर असल्याचा आरोप देखील झाला. विश्वस्तांनी रिडेव्हलपमेंटसाठी हा व्यवहार केल्याचा दावा केला, पण समुदायानं याला श्रद्धेचा आणि विद्यार्थ्यांच्या हक्काचा प्रश्न बनवला. यात केंद्रीय राज्यमंत्री असलेल्या MurlidharMohol हे जे की भाजपचे आहेत यांचा सहभाग असल्याचा आरोप वेळोवेळी झाला, ज्यांनी मोहोळ यांनी अकरा महिने आधी गोखले यांच्याशी भागीदारी तोडली असल्याचा खोडा देखील घातला आणि तसं त्यांनी म्हटलं देखील होतं. या वादानं पुण्यातील राजकीय वातावरण तापलं. jain समुदायानं शहाऐंशीहून अधिक संघटनांद्वारे आंदोलनाची हाक देखील दिली, तर धंगेकर आणि RajuShetti यांनी राजकीय पाठिंबा दिला. धर्मादाय आयुक्तालयानं या व्यवहाराला त्यामुळं कुठेतरी दबावातून स्थगिती दिली, म्हणजे स्टेटस को म्हणजे स्थगिती दिली आणि पण धंगेकर यांनी याला अपुरं ठरवून पूर्ण रद्द करण्याची मागणी केली आहे. म्हणजेच ऑक्टोबर बारामध्ये काय घडलं तर सुमारे पंधरा दिवस आधीच ट्रस्टच्या विक्रीचा निर्णय बाहेर आला. jain समुदायानं त्यानंतर यावरती आक्षेप घेतला आणि त्यानंतर धंगेकर यांनी मोहोळ यांच्यावरती थेटपणे आरोप करायला सुरुवात केली. त्यानंतर पंधरा ते वीस ऑक्टोबरच्या दरम्यान jain संघटनांनी मोर्चा देखील काढला. गुप्तीनंदी महाराजांनी उपोषण सुरू केलं किंवा त्याचा इशारा दिला आणि त्यानंतर धंगेकर यांनी मोहोळ यांचा राजीनामा देखील मागितला आणि एफ आय आरची मागणी देखील केली आहे. त्यानंतर एकवीस ऑक्टोबरला धर्मादाय आयुक्तालयात याबाबत सुनावणी झाली. त्यानंतर व्यवहाराला कुठेतरी स्थगिती मिळाली आणि त्यानंतर धंगेकर यांनी सोशल मीडियावरती किंवा सोशल मीडियावरती आयुक्तांना अधिकार कोणी दिला असा प्रश्न देखील विचारला आणि हा व्यवहार रद्द करण्याची मागणी केली. त्यानंतर बावीस ते पंचवीस ऑक्टोबरच्या दरम्यान मोहोळ आणि धंगेकर यांच्यात वाद निर्माण झाले, आमने सामने वाद तयार झाले. मोहोळ यांनी जैन बोर्डिंगला थेटपणे भेट दिली, पण त्यावेळी त्यांच्या बाजू त्यांच्या विरोधात घोषणाबाजी झाली. फडणवीस यांनी jain नेत्यांना भे भेटून भावना ऐकल्या आणि त्यानंतर त्यांना आश्वासन दिलं आणि त्यानंतर ऑक्टोबर सव्वीस रोजी एक नोव्हेंबरला मोर्चाची तयारी झाली आहे. शेट्टी यांनी jain संघटनांची बैठक बोलावली आहे. त्यानंतर ऑक्टोबर सत्तावीस रोजी म्हणजेच आज सकाळी सेहेचाळीस संघटनांची बैठक झाली. त्यानंतर विक्री ही बेकायदेशीर घोषित झाली. गोखलेंना व्यवहार रद्द करण्याची विनंती झाली आणि त्यानंतर दुपारी गोखलेंनी ईमेलद्वारे व्यवहार रद्द केला. त्यानंतर दोनशे तीस कोटी परत देखील मागितले. धंगेकर यांनी jain मुनींची भेट घेतली. त्यानंतर उद्या अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी धर्मादाय आयुक्तालयात याबाबतची सुनावणी देखील होणार आहे. RavindraDhangekar हे शिवसेनेचे नेते आहेत आणि माजी आमदार देखील आहेत. हा आमच्या आणि jain समुदायाच्या लढ्याला मिळालेलं यश असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यानंतर खासदार मंत्री मोहोळ यांनी आता स्वतःची काळजी करावी अशी सूचक टिप्पणी देखील धंगेकर यांनी केली आहे. गोखलेंनी धंगेकर यांना फोन करून दोन दिवस शांत राहा, मी तोडगा काढतो म्हटल्याचा उल्लेख करत ते म्हणाले की पिक्चर अजून बाकी आहे. जागेवर गोखलेंचे नाव काढले जाणे आणि बोर्डिंग पूर्ववत होणं आवश्यक देखील आहे, अन्यथा लढा हा सुरूच राहील. धंगेकर यांनी मोहोळ यांचा राजीनामा आणि त्यांच्यावरती या संबंधात गुन्हा देखील किंवा एफ आय आरची मागणी देखील कायम ठेवलेली आहे. त्यानंतर माजी खासदार RajuShetti यांनी जे काही आहे तो हा व्यवहार रद्द झालाय, पण पूर्णपणे रद्द होईपर्यंत लढा सुरूच राहील असं देखील म्हटलंय. त्यानंतर जागेवर एच एन डी जैन बोर्डिंगचं नाव पुन्हा लावलं जाणं आणि विद्यार्थी प्रवेश सुरू होणं आणि एक इंचही मालमत्ता देणार नाही असा निर्धारच त्यांनी देखील व्यक्त केलाय. त्यानंतर मोहोळ यांशी बोलताना शेट्टी म्हणाले की मोहोळांबद्दल गैरसमज दूर होण्यासाठी कागदोपत्री स्पष्टता यायलाच हवी, सरकारनं हस्तक्षेप करावा.
शेट्टींनी हे श्रद्धेचा विषय असल्याचं देखील सांगितलं आणि एक नोव्हेंबरचा मोर्चा हा कायमच ठेवण्याचा त्यांनी इशारा देखील दिलाय. त्यानंतर मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी jain नेत्यांसोबत बैठक करून समाजावर कुठल्याही प्रकारे कोणत्याही प्रकारे अन्याय होऊ देणार नाही, आपण कायम पाठीशी आहोत असं देखील त्यांनी सांगितलं आणि मी समाजासोबत कायमच उभा राहणार आहे आणि राहील देखील असं त्यांनी आश्वस्त केलं. त्यानंतर मोहोळ यांच्याशी चर्चा केली, ज्यात निवडणुकीपूर्वी प्रकरण सोडवण्याचा हा प्रयत्न देखील दिसला. म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणूक आहेत त्यावरती वाद नको म्हणून हे सगळं काही केलं गेलं अशी चर्चा आहे. मात्र एम व्ही एने फडणवीस यांना जे काही आहे ते आरोप करत गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. त्यानंतर परत MurlidharMohol हे यांनी म्हटले की माझा यात हात नाही आहे, अकरा महिने अगोदरच आम्ही भागीदारी तोडलेली आहे. फडणवीसांची भेट आणि इतर राजकीय मुद्द्यांसाठी देखील होती असं त्यांनी सांगितलं. तर गुप्तीनंदी महाराज यांनी एक नोव्हेंबरपर्यंत सगळा काही व्यवहार आहे तो रद्द न झाल्यास देशव्यापी आंदोलन करणार आहे असं म्हटलंय. एम व्ही ए नेते प्रशांत जगताप यांनी देखील फडणवीस आणि मोहोळ यांना दोषी धरत गुन्हा दाखल व्हावा अशी मागणी केली आहे. हा वाद फक्त jain समुदायाचा नाहीये तर पुण्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीपूर्वी म्हणजेच राजकीय रंग देखील याला कुठेतरी मिळतो आहे असंच दिसतंय. dhangekar जे की शिंदे गटाचे नेते आणि RajuShetti हे स्वाभिमानीचे माजी खासदार आहेत यांच्या देखील आक्रमक भूमिकेकडे भूमिका जी आहे ती आहे, त्यामुळे भाजपला मोहोळ आणि फडणवीस यांना कुठेतरी बचावाची पंचायत झाली आहे. एम व्ही एने याचा फायदा घेऊन भाजपला जमीन घोटाळा म्हणून प्रचार केलाय, ज्यामुळं महायुतीला धक्का बसू शकतो. गोखलेंचा ईमेल हा दबावाखालील निर्णय दिसतो आहे, पण कायद्यानं ट्रस्टला पैसे परत देण्याची बंधनकारकता नाहीये. त्यामुळे उद्याच्या सुनावणीत नवे वळण काय येऊ शकतं हे देखील पाहणं गरजेचं आहे. जागेचे नाव बदलले जाणे आणि बोर्डिंग सुरू होणे हे अर्धवट यश आहे, पण शेट्टी dhangekar यांच्यामध्ये हा लढा कायम सुरू राहील. फडणवीसांची भूमिका समाजस्नेही दिसत असली तरी देखील आरोपांमुळे भाजपची आणि फडणवीस आणि मोहोळकरांची कुठेतरी प्रतिमा मलिन होताना दिसतंय. एकंदरीतच हे प्रकरण श्रद्धा विरुद्ध राजकारणाचं एक प्रतीक ठरलं असून अठ्ठावीस नोव्हेंबरची सुनावणी यामुळे निर्णायक ठरलेली आहे. jain समुदायानं एकमत दाखवले, पण पूर्ण न्याय मिळेपर्यंत आंदोलन सुरूच राहील असं देखील jain धर्मियांचे गुरु मुक्तिनंदी महाराज यांनी म्हटलेलं आहे. आणि त्याचबरोबर dhangekar आणि शेट्टी यांनी देखील तो आपला निर्धार कायम ठेवलेला आहे. त्यामुळे येत्या उद्याची सुनावणी जी काही होणार आहे त्या सुनावणीनंतर खऱ्या अर्थाने या सगळ्या गोष्टी समोर येणार आहेत आणि जो काही निर्णय आहे तो स्पष्ट होणार आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवरती आपण नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील व्हिडिओत.